आपण पाहत आहात Satyadarshan News. जमखंडी पूल नूतनीकरण पिण्याचे पाणी पाईपलाईन फुटला, लाखो लिटर वाया. तेलंगी पाचापेठ जमखंडी पुलाचे नूतनीकरण काम चालू आहे. मागील दोन दिवसापासून हॉटेल रॉयल समोर जमखंडी पुलाचे ड्रेनेज काम चालू असून काम चालू असताना दोन दिवसापूर्वी तिथे चार इंची पिण्याची पाईप फुटले असून त्यातून लाखो लिटर पाणी वाया जात असून दोन दिवसापासून या घटनेची दखल मनपा अधिकारी घेतले नाही. एकीकडे उन्हाळा सुरू होण्यापूर्वी उजनी धरण मायनसमध्ये गेली आहे. मनपा आयुक्तांनी आदेश ही काढली म्हणून सोलापूर शहरात रोज कुठे ना कुठे पाईपलाईन फुटणे, पाण्याची टाकी भरून ओव्हरफ्लो होणे चालूच आहे. या घटनेची माहिती तेलंगी पाचापेठ येथे राहणाऱ्या दक्ष नागरिक श्री देवीदास पिस्का यांनी या घटनेची व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल केले. या घटनेची व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच मनपा खडबडून जागे झाले व तातडीने दुरुस्तीचे काम हाती घेतले. असो, देर आहे दुरुस्त आहे या युक्तीप्रमाणे काम सुरू झाली आहे. पाहूया सदर पाईपलाईन फोडणाऱ्या ठेकेदारावर सोलापूर मनपा आयुक्त कारवाई काय कारवाई करणार असे येथील नागरा नागरिकांनी प्रश्न उपस्थित केला आहे. Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.